मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा पैशासाठी आम्ही ही कुठलंही काम करत नाही. स्थळांचा परिचय या सदरामध्ये एका स्थळाची आम्ही माहिती देत आहोत. बीड जिल्ह्यातील मूळ ते स्थळ आहे. गरीब घरची मुलगी आहे. मुलीला भाऊ नाही आणि इतर सोशल मीडिया ग्रुपवर ज्या बायोडाटा किंवा जाहिराती प्रसिद्ध होतात त्याप्रमाणे हे स्थळ नाही आहे. हे या ठिकाणी येणारं प्रत्येक स्थळ हे आम्ही आमच्या मुली समान समजत असतो. तेव्हा लग्न अक्षदा कुणालाही कुठेही कोणत्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. या स्थळाची माहिती देत असताना सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आम्ही या स्क्रीनवर जे तुम्हाला काही फोटो दिसत असतील तर ते फोटो त्या स्थळाचे नाही आहेत. आम्ही कुणाचाही फोटो किंवा बायोडाटा परस्पर कुणालाही शेअर करत नाही किंवा सामाजिक सभ्यता जपण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. मुलीचं शिक्षण पदव्युत्तरपर्यंत झालेलं आहे, MCom फील्डमधून आहे. मुलगी होतकरू आहे, सध्या ती छोटा मोठा जॉब करते आहे, आई वडील आहेत आणि या स्थळासाठी संबंधित बीड किंवा परभणी जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील एक होतकरू स्थळ असावं. या स्थळाशी संपर्क कसा करायचा तर याची एक सोपी पद्धत आहे. प्ले स्टोअरला जाऊन आपण मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काही सगळ्याच प्रोफाईल मोफत आणि फुकट पाहता येतील. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी किंवा याच्यावर नोंदणी करण्यासाठी कुठलाही तुम्हाला शुल्क लागत नाही किंवा कुठेही पैसे द्यायची गरज नाही. स्थळाची पूर्णपणे तुम्ही माहिती पाहू शकता. मात्र सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आम्ही मोबाईल नंबर त्या ठिकाणी हाईड केलेले आहेत. याचं कारण म्हणजे कुणीही उठतं आणि कुणालाही फोन लावत बसतं आणि मग त्याचे रिकामे दगडं आमच्या घरावर येतात. या दृष्टीने आम्ही ते हे केलेलं आहे. कुठलीही प्रोफाईल व्ह्यू केल्याच्या नंतर त्या ठिकाणी लग्न अक्षदाशी संबंधी काही मजकूरची स्लाइड तुम्हाला दिसेल किंवा ज्याला जाहिरात दिसेल जी स्क्रीनवर सध्या दिसत आहे. त्या ठिकाणी त्या स्लाइडवर क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक व्हिजिट लिंक म्हणून दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता आणि ते ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर आम्ही दर रविवारी परिचित स्थळ म्हणून आम्ही त्या स्थळाचा बायोडाटा त्या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. संबंधित व्यक्तीनंच फक्त आमच्याशी संपर्क केला पाहिजे किंवा त्या बायोडाटावरील नंबरशी संपर्क केला पाहिजे. जर ते स्थळ मिळतं जुळतं असेल, आपल्या भागातील असेल, आपल्या ओळखीत असेल, आपल्या नात्यात असेल तरच त्या स्थळाशी आपण संपर्क केला पाहिजे. बाकी कुठल्याही लोकांना आकर्षित करण्याच्या हिशोबाने किंवा पैसे कमवण्याच्या हिशोबाने मराठा लग्न अक्षदाचं कुठलंही कार्य नाही. मराठा लग्न अक्षदा प्लॅटफॉर्म आधी समजून घ्या आणि याची माहिती आम्ही वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून देत असतो, फेसबुकच्या माध्यमातून देत असतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून देत असतो. तर उगाच लग्नाचा बाजार भरू नका आणि तुम्ही सुद्धा एकमेकांचे लग्नासाठी मध्यस्थ म्हणून पुढे या, एकमेकांना स्थळे सुचवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. तत्पूर्वी खाली काही लिंक दिलेल्या आहेत तर त्या सुद्धा आपण जॉईन करू शकता.